कचऱ्याखाली दबली सिंधी कॉलनी, पालिका झोपेत. पालिका फक्त फलकांवर, कृती मात्र शून्य. सिंधी कॉलनी परिसरात महापालिकेच्या जागेवर रोज कचऱ्याचा डोंगर साचला आहे. पालिका मात्र हातावर हात ठेवून बसली आहे. या ठिकाणी कचरा टाकू नका असा फलक आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असतानाही रोज नव्याने कचरा टाकला जातो. फलकाच्याच खाली कचऱ्याची कुंडी तयार झाली आहे. फलक आहे, कॅमेरा आहे, पण पालिकेची कारवाई नाही. दुर्गंधी, माशी, डास आणि आजारांनी नागरिक हैराण झाले आहेत. शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने नागरिकांनी संतप्त होऊन प्रश्न विचारलाय. फलक लावून पालिका मोकळी झाली का? सीसीटीव्ही लावून झोपू शकत नाहीत, काम करावं लागेल. रहिवाशांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. कचरा हटवा, दोषींवर दंड करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू, उपोषण करू. स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे की सीसीटीव्ही फुटेज तपासून दोषींवर दंडात्मक कारवाई करावी आणि जागेची तातडीने साफसफाई करावी.
नगर शहरामध्ये जे आपल्या प्रशासनाने व आयुक्तालय जी मोहीम राबवली, स्वच्छता मोहीम आणि नगर शहरात कचरकुंडी मुक्त, हे जे आयुक्त साहेबांनी मोहीम राबवली, त्या मोहीमसाठी तारकपूर प्रभागात सिंधी कॉलनी येथे सर्वात मोठी कचरकुंडी जो दहा वर्षापासून इथं आहे, ती पालिकेची अधिकृत नाही, पास प्रशासनाची नाही. त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास, अत्यंत घाण वास, या घाण वासामुळं आजार होणार आणि डेंग्यू, मलेरिया हे मोठ्या प्रमाणात या प्र प्रभागात होत आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतो की ही कचरकुंडी आयुक्तांचे बोर्ड लावलेले सुद्धा लोक कचरा टाकू राहिले. बंद झालेल्या कचरकुंडीत लोक कचरा टाकतात आणि प्रभागातल्या लोकांना तर वेगळी गोष्ट, तर प्रशासनाचे लोकसुद्धा इथंच कचरा टाकू राहिले. जो प्रशासन कचराकुंडीत कचरा गोळा करतात तो कचरा घेऊन इथं टाकतात. आता हा प्रभाग क्रमांक पाच आहे. पालिकेच्या इथून सिंधी कॉलनीतल्या लोकांनी इथं कचरा टाकायचा. प्रभाग क्रमांक तीनमध्ये पंकज कॉलनी, प्रोफेसर कॉलनी, तिथून लोक इथं कचरा टाकायला येतात. त्यामुळे आम्ही प्रशासनाला व आयुक्तांना विनंती करतो की लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसू.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.